नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे आणि गारपिटीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि नुकसान भरपाईचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हते. अशातच आता राज्य सरकारने पुन्हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं एवढ्या एवढ्या हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एवढ्या एवढ्या रुपयांची रक्कम जमा केलेली आहे. ही रक्कम काय आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव तर या यादीमध्ये नाही आहे ना, तुम्ही तर अपात्र नाही आहात ना, हे देखील आपण जाणून घेऊयात. जर तुम्हाला हे पैसे मिळत नसतील तर याचं कारण काय आहे आणि मिळत असतील तर कोणाला आणि किती मिळेल हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीत नुकसानीच्या भरपाईत शासनाने बदल केल्यामुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल पुन्हा नव्या दराने करण्यात आला आहे. याचा फटका बाधित शेतकऱ्यांना बसणार असून त्यांना मिळणारी भरपाईची रक्कम कमी होणार आहे. नवीन दराने 12 कोटींची नुकसानीची रक्कम 7 कोटी 91 लाखांवर आली आहे. त्यामुळे 14,000वर शेतकऱ्यांना या भरपाईत आर्थिक फटका बसला आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाने जुन्या दराने पंचनामे करून अहवाल तयार केला होता. त्यानुसार बाधित 14,000 शेतकऱ्यांवर तब्बल 12 कोटी रुपयांची मदत मिळणार होती. पंचनामे करून तयार केलेला अहवाल शासनाकडे पाठविला होता. मात्र पुन्हा नवीन दरानेच भरपाई द्या अशी सूचना मदत व पुनर्वसन विभागाने जिल्हा प्रशासनाला केली आहे. नवीन दराने 12 कोटींची नुकसानीची रक्कम 7 कोटी 91 लाखांवर आली आहे. त्यामुळे 14,000वर शेतकऱ्यांना या भरपाईत आर्थिक फटका बसला आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाने जुन्या दराने पंचनामे करून अहवाल तयार केला. त्यानुसार बाधित 14,000वर शेतकऱ्यांना तब्बल 12 कोटी रुपयांची मदत मिळणार होती. पंचनामे करून तयार केलेला अहवाल शासनाकडे पाठविला होता. मात्र पुन्हा नवीन दरानेच भरपाई द्या अशी सूचना मदत व पुनर्वसन विभागाने जिल्हा प्रशासनाला केली आहे. त्यानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत भरपाई देताना कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपये तर फळ पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरची भरपाई देण्याचा नवीन दर ठरला आहे. ही भरपाईची रक्कम जुन्या दरापेक्षा 5 कोटींनी कमी होत आहे. मे ते जून या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीत 14,695 शेतकऱ्यांचे 4,442.5 हेक्टर क्षेत्रावर नुकसान झाले होते. त्याची नुकसानीची भरपाई रक्कम 7 कोटी 91 लाख 50 हजार रुपये होत आहे. फळपिकांचे बाधित शेतकरी 1207 आहेत. त्यांचे बाधित क्षेत्र 492.35 हेक्टरवरील असून त्याची रक्कम 1 कोटी 6 लाख रुपये होत आहे. तसेच बागायती क्षेत्रासाठी 13,487 शेतकऱ्यांचे 3,976.10 हेक्टरवरील नुकसान झाले आहे. त्याची भरपाईची अपेक्षित रक्कम 6 कोटी 84 लाख 98 हजार रुपये आहे. जिरायती पिकांचे केवळ 0.10 हेक्टर क्षेत्रावरील नुकसान झालेले आहे. आता भरपाईची रक्कम नवीन दराने मिळणार असल्याचे यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना या प्रमाणात जमा केले जाणार आहेत आणि नक्कीच एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणकोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळाले आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नाहीत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सोबतच तुमची जमीन किती नुकसान भरपाई म्हणजे तुमच्या जमिनीचं किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अपेक्षा करतो माहिती बहुत महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.